हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. तर्क आणि अनुमान या पाठामध्ये आपण वेन आकृत्या, शब्दगट आणि शब्दगटानुसार वेन आकृतीची रचना कशा पद्धतीने केली जाते हे पाहणार आहोत. तर याच्यामध्ये काय असतं, तर दिलेल्या गट जे शब्द दिलेले असतात तीन, या तीन शब्दाचा एकमेकाशी असलेला संबंध हा लक्षात घेऊन वेन आकृती त्या ठिकाणी वेन आकृतीची रचना केली जाते, वेन आकृती काढली जाते. आता हा शब्दगट कोणत्या वेन आकृतीशी संबंधित आहे हे ओळखण्यासाठी ही उमेदवाराची काय तुम्हाला क्षमता आहे तुमच्यामध्ये की तुम्ही त्या पद्धतीने वेन आकृतीची रचना करू शकता का नाही हे या ठिकाणी तपासलं जातं. आता इथं शब्दगट दिलेला असतो आणि त्याच्यावरून आपण वेन आकृतीची आपण रचना करायची असते किंवा प्रश्न येतो की या शब्दांची वेन आकृतीची रचना करा किंवा या वेन आकृतीनुसार कोणता शब्दगट त्या ठिकाणी बसेल. उलटसुलट दोन्ही पद्धतीने असतात. सर्वसाधारणपणे शब्दगटावरनं वेन आकृतीची रचना करण्यासाठी आलेलं असतं. आता उदाहरणार्थ पहा, पहिला आहे गाय, म्हैस, शेळी. पहिला आहे गाय, म्हैस आणि शेळी. आता हे तिन्ही प्राणी आहेत, गाय, म्हैस आणि शेळी. बरं, हे तिन्ही प्राणी वेगवेगळे आहेत, याच्यामध्ये या तिघांचाही काही संबंध एकमेकाशी नाही. म्हणजे या ठिकाणी गायचं वेगळा वर्तुळ होईल, म्हैसचा वेगळा होईल आणि शेळीचा वेगळा होईल. म्हणजे याला नावं देता येतील, गाय, इथे म्हैस आणि शेळी, या पद्धतीनं. आता या ठिकाणी असं होऊ शकतं का किंवा एखादी गाय म्हैस आहे, एखादी म्हैस शेळी आहे, एखादी म्हैस शेळी आहे किंवा एखादी शेळी गाय आहे, एखादी गाय म्हैस आहे किंवा एखादी गाय शेळी आहे, असं होऊ शकतं का? नाही. गाय हा स्वतंत्र वेगळा प्राणी आहे, म्हैस वेगळा आहे, शेळी वेगळी आहे. त्यामुळे या तिघांचा एकमेकाशी काही संबंध नाही आहे. किंवा प्राणी, वनस्पती, महासागर घेतले, प्राणी वेगळे आहेत, म्हैस वनस्पती वेगळ्या आहेत. असं काय आहेत का की काही प्राणी म्हैस आहेत किंवा काही म्हैस प्राणी म्हैस आणि महासागर घेतला, महासागर वेगळाच आहे, समुद्र, वनस्पती वेगळ्याच आहेत, प्राणी वेगळेच. म्हणजे तिन्ही गट जर वेगळे वेगळे असतील तर त्याची रचना या पद्धतीनं करायची असते. या गाई, म्हैस, शेळी या तिन्ही प्राणी वेगळे वेगळे आहेत, त्यांचा एकमेकाशी काही संबंध नाही. त्यामुळं तीन वेगवेगळ्या गोलांनी, चौकोनांनी, वेगळ्या आकृतींनी आयत वापरू शकता, चौकोन वापरू शकता, गोल वापरू शकता, वेगळ्या वेगळ्या आकृत्यांनी या तिन्ही आकृत्या व्यवस्थित शब्दगट दाखवला जाईल. आता पुढे घ्या, गाव, तालुका, जिल्हा. गाव, तालुका आणि जिल्हा. आता याची रचना कशी होईल पहा. गाव, या गावांचा तालुका तयार होतो आणि अनेक तालुक्यांचा मिळून जिल्हा तयार होतो. म्हणजे प्रत्येक गाव हे कोणत्या ना कोणत्या तालुक्यामध्ये असतं. असं कोणतंच गाव नाही की ते कुठल्या तालुक्यात नाही. असं कोणतं गाव असतं का? आपण सांगताना सांगतो ना, बरं मुक्काम पोस्ट राहणार, मुक्काम पोस्ट अमका अमकं, तालुका अमका, जिल्हा अमका. म्हणजे प्रत्येक गाव हे कोणत्या ना कोणत्या तालुक्यामध्ये आहे. मग याची रचना कशी होईल? हे गाव होईल, हे गाव कोणत्या तरी तालुक्यात आहे म्हणजे हा तालुका होईल, आणि हा तालुका कोणत्या ना कोणत्या जिल्ह्यात आहे हा जिल्हा होईल. म्हणजे या ठिकाणी याची रचना कशी होईल पहा. गाव, हा तालुका आणि हा जिल्हा, या पद्धतीनं रचना होणार आहे. असं कोणतंच नाही, प्रत्येक गाव कोणत्या ना कोणत्या तालुक्यात आहे, प्रत्येक तालुका कोणत्या ना कोणत्या जिल्ह्यात आहे. म्हणजे जिल्ह्यामध्ये तालुका असतो, तालुक्यामध्ये गाव असतं, गाव तालुक्यामध्ये असतं, तालुका जिल्ह्यामध्ये असतो. या पद्धतीने याची रचना होईल. एक गट दुसऱ्यामध्ये समाविष्ट आहे. गाव हे तालुक्यामध्ये समाविष्ट आहे तर तालुका हा जिल्ह्यामध्ये समाविष्ट आहे, त्यामुळे या ठिकाणी ही रचना करता येईल. अजून कोणत्यामध्ये होईल की आता उदाहरणार्थ या ठिकाणी गावाचं नाव घेतलं मी, शिर्डी. शिर्डी हे गाव आहे, शेळी नाही, शिर्डी. अहमदनगर, अहमदनगर, शिर्डी, अहमदनगर आणि महाराष्ट्र, महाराष्ट्र हे घेतलं. म्हणजे शिर्डी हे गाव अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे, अहमदनगर जिल्हा महाराष्ट्रामध्ये. म्हणजे आतल्याला तुम्ही नाव द्याल शिर्डी, त्याच्या बाहेर अहमदनगर आणि त्याच्या बाहेर महाराष्ट्र, या पद्धतीनं आपल्याला नाव देता येईल. त्याच पद्धतीनं बाबा आपण अजून वेगळ्या पद्धतीनं घेतलं, भारत, महाराष्ट्र, आशिया. याची रचना काय होईल? सगळ्यात आतमध्ये महाराष्ट्र. महाराष्ट्र कुठं आहे? भारतामध्ये, म्हणजे भारत येईल आणि ते आशिया, म्हणजे आशिया खंडामध्ये भारत देश आहे आणि भारत देशामध्ये महाराष्ट्र हे राज्य आहे. आपल्याला अशा पद्धतीनं रचना करता येते. आता पुढे पहा, बुध, शुक्र, ग्रह. बुध, शुक्र, आणि ग्रह यांची रचना कशी होईल पहा. बुध, शुक्र, ग्रह. बुध काय आहे? ग्रह आहे. शुक्र काय आहे? ग्रह आहे. आणि हे दोघे जणी हे ग्रहच आहे. म्हणजे या ठिकाणी हा ग्रह येईल, ग्रहाचा गट होईल. हे सगळे ग्रह आहेत. आणि याच्यामध्ये आपले 8 जे ग्रह आहेत, बुध, शुक्र, बुध, गुरु, शुक्र, शनी, पृथ्वी, मंगळ, युरेनस, नेपच्यून, हे सगळे ग्रह याच्यामध्ये वेगळे वेगळे दाखवता येतील. आपल्याला किती दाखवले? दोनच दाखवलेत. म्हणजे हा एक ग्रह दाखवेल, हा एक ग्रह, या ठिकाणी बाकीचे ग्रह बसतील. मग एकाला नाव दिलं बुध, हा बुध आहे आणि हा शुक्र आहे. म्हणजे या ठिकाणी हा संपूर्ण गोल झाला, म्हणजे हा ग्रहांचा गट झाला आणि त्याच्यामधले दोन दिलेले आहेत म्हणून हे वेगळे वेगळे. असं काय होईल का बुध आणि शुक्र एकच आहेत? नाही, एकात एक येणार नाही. हे वेगळे वेगळे आहेत. बुध वेगळा आहे, शुक्र वेगळा आहे, पण हे दोन्ही पण काय आहेत? ग्रह आहेत. त्यामुळे या पद्धतीनं रचना त्यांची होईल. आता पुढे पहा, पहा वडील, भाऊ, पुरुष. वडील एवढे अवघड तुम्हाला माहीत नाही आहे, पण माहिती झालं पाहिजे. वडील, भाऊ आणि पुरुष. आता वडील पुरुषच आहेत, भाऊ पण पुरुषच आहेत, म्हणजे पुरुष हे दोन्ही पण पुरुष आहेत. पुल्लिंग आणि स्त्रीलिंग मध्ये पुरुष पुल्लिंग आहे. म्हणजे या ठिकाणी पुरुषाचा मोठा गट येईल, हे पुरुष आहेत. आता तुम्हाला की याच्यामध्ये या पद्धतीने वेगळं वेगळं दाखवता येईल की हे वडील आहेत आणि हे भाऊ आहेत, परंतु त्याच्यामध्ये काही वडील म्हणजे प्रत्येक वडील हा कोणाचा ना कोणाचा भाऊ आहे ना, आहे. म्हणजे या ठिकाणी रचना कशी होईल पहा, या पद्धतीनं रचना होईल. आता यांना नाव देऊ आपण, म्हणजे मला समजून सांगायला सोयीस्कर होईल. हे वडील आहेत आणि हे भाऊ आहेत. आता याची रचना समजून घ्या कशी आहे ती. आता या ठिकाणी असणारे जे लोक आहेत ते वडील आहेत, पुरुष आहेत. हे दोन्ही पण पुरुष आहेत, वडील पण पुरुष आहेत, भाऊ पण पुरुष आहेत. का असं एखादं होऊ शकतो की हे वडील पुरुष नाही आहेत? होऊ शकेल का? नाही. हे भाऊ पुरुष नाही आहे असं होऊ शकेल का? नाही. म्हणजे प्रत्येक वडील हे पुरुष आहेत, प्रत्येक भाऊ देखील पुरुष आहे. की जन्मलेलं बाळ देखील पुल्लिंग आहे का स्त्रीलिंग आहे आपण ओळखतो, विचारतो. मग या ठिकाणी असणारे वडील हे फक्त पुरुष आहेत, हे भाऊ नाही आहेत. असं असू शकतं एखाद्या कुटुंबामध्ये एकुलता एक मुलगा आहे, मग तो पुरुष आहे, त्याचं लग्न झालं, तो वडील झाला, मग त्याला भाऊ नाही आहे, तो कोणाचाही भाऊ नाही आहे. म्हणजे अशी या ठिकाणी येते. आता या ठिकाणी येणारे पुरुष कसे असतील? हे फक्त भाऊ आहेत, पुरुष आहेत पण अजून वडील नाहीत. आता तुम्ही मोललं सगळी, तुम्ही भाऊ आहात, बहिणीचे असाल किंवा भावाचे भाऊ असाल, तुम्ही भाऊ आहात, पुरुष आहात, पण तुम्ही वडील नाही. आता या ठिकाणी येणारे कसे असतील पहा. या ठिकाणी येणारे वडील पण आहेत, भाऊ पण आहेत आणि पुरुष पण आहेत. उदाहरणार्थ आपले पप्पा घ्या, आपले पप्पा वडील आहेत, तुमचे वडील आहेत, आहेत. तुमच्या आत्याचे किंवा तुमच्या काकाचे ते भाऊ आहेत, आहेत. म्हणजे वडील आहेत, भाऊ आहेत आणि पुरुष पण आहेत. तर या पद्धतीने ही रचना होईल. पुढे घ्या, वडील पुरुष भाऊ. आता इथं शिक्षक प्राथमिक माध्यमिक, शिक्षकाचा वेगळा गट होईल, शिक्षकाचा मोठा गट होईल. हे प्राथमिकचे शिक्षक, हे माध्यमिकचे शिक्षक, वेगळे वेगळे दाखवता येतील, असे पद्धतीने दाखवता येईल. पण काही हायस्कूल असे आहेत पहिलीपासून दहावीपर्यंत आहेत, मग तिथं पहिली ते चौथीपर्यंतचे आहेत ते प्राथमिकचा, पाचवी सहावी सातवीपर्यंत आहे ते प्राथमिकचे, आठवी नववी दहावीचे आहे ते माध्यमिकचे. पण मध्ये पाचवी सहावी सातवीचे असतात ते प्राथमिक पण आहेत आणि माध्यमिक पण आहेत. त्यांना पाचवीचेही काही विषय शिकवावे लागतात, आठवी नववी दहावीचेही काही शिकवावे लागतात. मी ते प्राथमिक पण आहेत आणि माध्यमिक पण आहेत, म्हणून या ठिकाणी ते लिहावे लागतील. परंतु शाळा चौथीपर्यंतच असेल तर ते प्राथमिक होतील, शाळा फक्त आठवी नववी दहावी असेल तर माध्यमिक होतील. पण काही शाळा ज्या पहिली ते दहावीपर्यंत आहेत त्यातले पाचवी सहावी सातवीचे शिक्षक काही वरती आठवी नववी दहावीला शिकवतात, ते या ठिकाणी येतील. पुढे घ्या, माल ट्रक जहाज, माल ट्रक आणि जहाज. आता माल हा ट्रकने नेला जातो, माल जहाजाने पण दुसऱ्या देशात पाठवायचा माल जहाजाने पाठवला जातो, कारण तिथं विमानाने पाठवायचा खर्चिक असतं, जहाजाने पाठवला स्वस्तमध्ये जातो, फक्त वेळ लागतो एवढंच होतं. मग असं काही भाजीपाला विमानानेच पाठवावं लागतो. पण इतर वस्तू असतील, धान्य पाठवायचे विमानाने पाठवून चालेल का? धान्याची किंमत कशी असते? उदाहरणार्थ गहू पाहिला कसा आहे, 35-40 रुपये किलो, विमानाने पाठवायचा किलोला 100 रुपये खर्च येईल. मग एवढा खर्च केला तर मग तिथं विकायचा कसा? मी तो जहाजाने पाठवला जातो की तिथं अगदी कमी खर्चामध्ये तो माल पोचतो. मग आता माल ट्रक जहाज, तर हा माल आहे तो मध्ये घेतला पाहिजे. माल हा सगळ्याच्या सगळा माल ट्रकने पाठवला जातो का? नाही. म्हणजे ट्रकने काही माल हा येईल ट्रकने आणि हा येईल जहाजाने.
<coughs> जहाज. असं होत नाही ट्रकने बी पाठवला आणि जहाजाने पाठवला, असं मिक्समध्ये येणार नाही कोणताच माल. की एक तर तो ट्रकने जाईल किंवा एक तर तो जहाजाने जाईल. तुम्हाला गाव बंदरापर्यंत, अहो तो वापर झाला पण तो शेवटपर्यंत कसा जाणार आहे? जहाजातून. तो अमेरिकेला जाणारा माल जहाजातून मधून जाणार आहे, ट्रकमधनं तो किती थोडा जाणार आहे. याचा अर्थ तो सगळाच नाही ना जाणार. म्हणून या ठिकाणी माल, काही माल जहाजामधून जाईल, काही माल ट्रकमधनं जाईल. आता इथं राहिलेल्या मोकळ्या जागेत दुसऱ्या कशातनं जाईल? रेल्वेने जाईल, बाकीची काय साधनं येतील ती या ठिकाणावरनं. या ठिकाणी गेलेला माल आहे तो जहाजामधनं जाईल, या ठिकाणी माल जाणारा माल, सॉरी, या ठिकाणचा माल ट्रकने जाईल, या ठिकाणचा माल जहाजाने जाईल. सगळाच माल जहाजाने ट्रकने जातो का? नाही, बाकीची पण आहेत ती या ठिकाणी येते. ओके, म्हणजे ट्रकने काय फक्त माल वाहतूकच होते का? नाही ना, बाकीचे पण होते. जहाजामधनं काय फक्त माल वाहतूकच होते का? बाकी माणसांची पण वाहतूक होते. चला पुढे, स्त्रिया खेळाडू गायक. स्त्रिया खेळाडू आणि गायक. स्त्रिया खेळाडू गायक. आता सगळ्याच्या सगळ्या स्त्रिया खेळाडू आहेत का? आपली मम्मी खेळाडू आहे का? नाही ना. सगळ्याच्या सगळ्या स्त्रिया गायक आहेत का? नाही. गायक एखादीच आशा मंगेशकर आहे, लता मंगेशकर आहे, उषा उत्तुप आहे. परंतु याच्यामध्ये एखादा असा पण असू शकेल तो खेळाडू पण आहे, गायक पण आहे. अमेरिकेची आहे पहा, ती गायक आहे, ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक मिळवलं. म्हणजे अशी एखादी असू शकेल. मग याची रचना कशी केली जाईल पहा. या स्त्रिया समजून देतो मी तुम्हाला. या खेळाडू आणि या गायक. सगळ्याच्या सगळ्या स्त्रिया खेळाडू आहेत का? नाही. सगळ्या स्त्रिया गायक आहेत का? नाही. म्हणजे आता या ठिकाणी असणाऱ्या स्त्रिया स्त्रिया आहेत आणि खेळाडू पण आहेत. म्हणजे आपल्याला उदाहरण द्यायचं म्हटलं PT Usha आहे, सायना नेहवाल आहे, या स्त्रिया आहेत, खेळाडू पण आहेत. आता इथं सगळे सगळे खेळाडू स्त्रिया आहेत का? काय पुरुष पण खेळाडू आहेत काय? अपंग आहेत?
म्हणजे या ठिकाणचे खेळाडू हे फक्त खेळाडू आहेत, या फक्त स्त्रिया आहेत, या फक्त गायक आहेत. मग यातल्या काही स्त्रिया खेळाडू आहेत की उदाहरणार्थ सायना नेहवाल वगैरे या ठिकाणी नोंद होईल त्यांची. खेळाडू पण आहेत आणि गायक पण आहेत. आता या ठिकाणी पुरुष येतील, इथं स्त्रियांचा संबंध नाही, इकडे स्त्रिया वेगळ्या आहेत. की खेळाडू असणारे गायक ही या ठिकाणी येतील. या ठिकाणी कोणते येतील? स्त्रिया आहेत आणि गायक आहेत. म्हणजे उदाहरणार्थ द्यायचं म्हणलं तर लता मंगेशकर, आशा मंगेशकर, उषा उत्तूप, कविता कृष्णमूर्ती या ज्या गायक आहेत त्या या ठिकाणी येतील. त्या स्त्रिया पण आहेत आणि गायक पण आहेत. या ठिकाणी फक्त गायक येतील. ते या ठिकाणी स्त्रिया नाही आहेत, या स्त्रिया इकडं आल्या. या ठिकाणी फक्त पुरुष गायक येतील, या ठिकाणी पुरुष खेळाडू येतील, या ठिकाणी फक्त स्त्रिया येतील की ज्या खेळाडू नाही आहेत, गायक नाही आहेत. आता या ठिकाणी येणाऱ्या असं क्वचित आहे, प्रमाण अगदी कमी, 1% देखील नाही आहे, अगदी प्रमाण कमी असणाऱ्या की ज्या स्त्रिया आहेत, खेळाडू पण आहेत आणि गायक पण आहेत, अशा अगदी हाताच्या बोटावर मोजता येण्यासारख्या की अमेरिकेची जी आहे गायिका आहे, खेळाडू पण आहे की जिने ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक मिळवलं आणि स्त्री पण आहे, अशा तिन्ही प्रकारच्या या ठिकाणी येतील. आलं का लक्षात व्यवस्थित? चला पुढे. पुरुष कलाकार मूर्ती, पुरुष कलाकार आणि मूर्ती की पुरुष कलाकार आणि मूर्ती. आता मूर्ती कशी आहे? निर्जीव आहे. असं काय यातलं एखादी मूर्ती पुरुष आहे, मूर्ती आहे ती पुरुष म्हणजे सजीव आला, कलाकार म्हणजे सजीव आला. मूर्ती ही वेगळीच येणार आहे. मूर्ती ही मूर्ती. आता या ठिकाणी सगळेचे सगळे पुरुष कलाकार आहेत का? नाही. सगळे कलाकार पुरुष आहेत का? नाही. म्हणजे या ठिकाणी येतील पुरुष आणि या ठिकाणी येतील कलाकार. म्हणजे याची मांडणी कशी होईल पहा समजून घेताना. पुरुष सगळेच्या सगळे पुरुष कलाकार नाही आहेत, सगळे कलाकार काही पुरुष नाही आहेत, स्त्रिया पण कलाकारमध्ये आहेत. म्हणजे सगळ्या कला असतील त्या ठिकाणी. असं काही कुठली एकच कला असं म्हणता येत नाही. नृत्य असेल, गायन असेल, वादन असेल, या सगळ्या कला आहेत. 18 प्रकारच्या म्हणजे अगदी 36 प्रकारच्या कला आहेत. या ठिकाणी पुरुष आहेत, जे फक्त पुरुष आहेत ते कोणत्याही कला त्यांना येत नाही.
या ठिकाणी कलाकार आहेत सगळे, या स्त्रिया असणाऱ्या, पुरुष नसणारे. आणि या ठिकाणी येतील की जे पुरुष आहेत आणि कलाकार पण आहेत. एखादा मूर्ती घडवणारा कलाकार असेल, कुंभार असेल, चांभार असेल, हे कलाकारच आहेत, एक प्रकारची कला आहे त्यांच्याकडे. मी ते या ठिकाणी येते. म्हणजे पुरुष वेगळे, कलाकार वेगळे, आणि या ठिकाणी येणारे पुरुष असणारे कलाकार या ठिकाणी येतील. आणि मूर्ती ही निर्जीव आहे, ती कलाकारांनी घडवलेली आहे. तुम्हाला की मूर्ती पूर्णलिंगी असते की पुरुष असते की, पण ती सजीव आहे का? नाही. त्यामुळं मूर्ती वेगळी आणि हे दोन्ही एकात एक येतील, हे असं लक्षात घ्या. पुढे कीटक, माशी, मासा. कीटक, माशी आणि मासा. आता कीटक कशाला म्हणतात? कीटक ज्याला 6 पाय आहेत, पंख आहेत, म्हणजे कोणकोणते? उदाहरणार्थ डास आहे, झुरळ आहे, माशी आहे, मावाची माशी आहे, त्यानंतर टोळ आहे, हे सगळे कीटक आहेत. माशी म्हणजे सगळ्याच्या सगळ्या माश्या कीटक आहेत. मासा हा पाण्यात राहणार आहे, हा याचा या कीटकाशी काय संबंध आहे का? नाही, तो वेगळाच आहे, तो पाण्यात राहणार आहे. मग याची रचना कशी होईल? माशी, सर्वच्या सर्व माश्या कीटक आहेत, हे कीटक येतील. म्हणजे ही येईल माशी, हे आहे कीटक. म्हणजे सर्वच्या सर्व माश्या कीटक आहेत. सगळे कीटक माश्या आहेत का? वेगळे वेगळे आहेत ना. माशी मग कीटकांमधला एक घटक आहे माशी. मग या ठिकाणी टोळ येतील, या ठिकाणी झुरळ येतील, इथं डास येतील, हे सगळे कीटकच आहेत. मुंग्या येतील. म्हणजे याच्यामध्ये हे वेगळे वेगळे आपल्याला अजून आपल्याला दाखवता येतील सांगितले तर, पण सांगितलेले नाही आहेत आपल्याला. म्हणून फक्त एक माशी, माशी मात्र सगळ्या माश्या हे कीटक आहे, अशी एकही माशी नाही की ती कीटक नाही, कारण माशीला 6 पाय असतात, पंख असतात, म्हणजे सगळ्या माश्या कीटक आहेत. सगळे कीटक माश्या आहेत का? नाही, बाकीचे पण आहेत. आणि या ठिकाणी येईल मासा, हा वेगळाच आहे, याचा कीटकाशी काही संबंध नाही, याचा माशीशी काही संबंध नाही, त्यामुळं मासा वेगळा, कीटक आणि माशी या पद्धतीनं रचना येईल. ओके, पुढे पहा, पुरुष पुरुष वडील शिक्षक, पुरुष वडील आणि शिक्षक. पायाची रचना, पुरुष पण आहेत, वडील पण आहेत आणि शिक्षक पण आहेत. पहा, पुरुष, पुरुषांचा गट काढू मोठा. याच्यामध्ये सगळे पुरुष वडील असतील असं नाही आहे, असं मात्र सगळे वडील हे पुरुष आहेत. म्हणजे हे पुरुष येतील, हे वडील नाही बरं का, हे पुरुष आहेत, हे वडील आहेत, हे वडील आहेत. असा कुठला वडील आहे का की पुरुष नाही आहे? सगळेच्या सगळे वडील हे पुरुष आहेत. सगळे पुरुष वडील आहेत का? आता तुम्ही पुरुष आहात ना, वडील आहात का तुम्ही? नाही, म्हणजे तुम्ही या ठिकाणी याचा. या ठिकाणी असणारे सगळे वडील जे आहेत हे सगळेचे सगळे पुरुष आहेत. <coughs> शिक्षक, सगळेचे सगळे शिक्षक सांगा पुरुष आहेत का? काही लेडीज पण आहेत ना शिक्षिका. बरं, सगळेचे सगळे शिक्षक वडील आहेत का? नाहीत ना. काही लग्न झालेलं नाही अजून. मग याची रचना करताना या पद्धतीनं रचना येईल, या पद्धतीने. आणि या ठिकाणी येणारे शिक्षक, आता हे कशा पद्धतीचे शिक्षक आहेत पहा. या ठिकाणी असणारे हे वडील पण आहेत आणि पुरुष पण आहेत. म्हणजे ज्यांची लग्न झालेत, त्यांना मुलं आहेत, असे शिक्षक हे शिक्षक आहेत, वडील आहेत आणि पुरुष पण आहेत, ते या ठिकाणी येतील. या ठिकाणी कोणते येतील? या ठिकाणी शिक्षक आहेत आणि पुरुष आहेत, अजून वडील झालेले नाहीत, त्यांचं लग्न झालेलं नाही, म्हणजे ते पुरुष आहेत आणि शिक्षक आहेत. आणि या ठिकाणी कोणते येतील? जे पुरुष पण नाही आहेत, वडील पण नाहीत, पण शिक्षक आहेत, म्हणजे सगळ्या लेडीज येतील की ज्या पुरुष नाही आहेत, वडील पण नाही आहेत, पण शिक्षक आहेत, ते या ठिकाणी येतील. आलं का लक्षात? ओके. तर या पद्धतीनं याची रचना होते. आपण जवळजवळ 9 पाहिले, हा 10वा प्रकार एक जलचर, जलचर, भूचर, भूचर आणि उभयचर. उभयचर मग याचं उदाहरण द्यायचं म्हणलं तर जलचर म्हणजे मासा, जलचर म्हणजे मासा, भूचर म्हणजे जमिनीवर राहणारे, जमिनीवर राहणारे एखादा सरडा घेऊ, कोणताही शेळी घेऊ, मेंढी घेऊ, काय हरकत नाही. आणि उभयचर म्हणजे कासव येईल, बेडूक येईल, या पद्धतीचे. ओके. याची रचना कशी होईल की काही जलचर हे जलचर येतील की जे पाण्यामध्ये राहतात, फक्त पाण्यामध्ये राहणाऱ्या प्राण्यांना जलचर म्हणतात. उभयचर चापा भूचर वेगळे येतील की ते पाण्यामध्ये राहत नाही, ते फक्त जमिनीवर राहतात, पाण्यात अजिबात राहत नाहीत.
या ठिकाणी येतील भूचर. तुम्हाला की हे सर भूचर पाण्यात का घातले? काही आहेत ना प्राणी की जे जमिनीवरती राहतात आणि पाण्यातही राहतात, यांना म्हणतात उभयचर. उभयचर म्हणजे या ठिकाणी कोणते, याला आपण गोल दाखवला चालेल, नाही दाखवला तरी चालेल, काय अडचण नाही. या ठिकाणी राहणारे आहेत ते फक्त जमिनीवर राहणारे भूचर. म्हणजे कोणतेही सगळे, माकड घेतलं, सरडा घेतला, मनुष्य प्राणी घेतला, शेळी, मेंढी, गाय, बैल, हे सगळे फक्त आणि फक्त भूचर आहेत. इथं जलचर आहेत. जलचर म्हणजे फक्त पाण्यात राहणारे प्राणी, ते जमिनीवर राहू शकत नाही. असे म्हणजे मासा येईल, अजून माशासारख्या माशाच्या तर खूप जाती आहेत, ते फक्त आणि फक्त पाण्यात राहतात, ते पाण्याच्या बाहेर राहत नाहीत. आणि या ठिकाणी येतील ते असे आहेत काही प्राणी की ते पाण्यात पण राहतात, जमिनीवरती पण राहतात, ते असे प्राणी. म्हणजे उदाहरणार्थ इथं बेडूक येईल, त्यानंतर कासव येईल, खेकडा येईल, मगर येईल, सुसर येईल. हे सगळे प्राणी जमिनीवरती पण राहतात आणि पाण्यात पण राहतात, दोन्हीकडे राहणारे प्राणी इथे. या पद्धतीनं आपण या तर्क आणि अनुमानमधील वेन आकृत्या याची रचना, परीक्षेमध्ये प्रश्न येतो, माल, ट्रक, जहाज याची कोण योग्य रचना ओळखा, आणि तिथं चार पर्याय दिलेले असतात आकृत्यांचे, मग हे आपल्याला ओळखता आल्या पाहिजेत. या पद्धतीनं आपल्याला वेन आकृतीची आपण माहिती करून घेतली. आता याच्यावरचं बाकीचं पुढील भागामध्ये पाहूया. ओके, धन्यवाद मित्रांनो.